आज आम्ही तुमच्यासाठी एक खास बातमी घेऊन आलो आहे, जी थेट भारतीय रेल्वेशी संबंधित आहे. तुम्ही रेल्वेनं प्रवास करता, मग ही बातमी तुमच्यासाठी खास आहे. भारतीय रेल्वे लवकरच प्रवाशांना एक मोठी भेट देणार आहे. काय आहे ही भेट, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. आतापर्यंत रेल्वेच्या कन्फर्म तिकिटाची तारीख बदलायची असेल तर काय करावं लागायचं? तिकीट रद्द करायचं, त्यातून पैसे कापले जायचे आणि मग नवीन तिकीट काढावं लागायचं. पण नवं कन्फर्म तिकीट मिळेलच याची खात्री नव्हती. यामुळे प्रवाशांचं नुकसान व्हायचं. पण आता याला पूर्णविराम मिळणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी असं सांगितलंय की जानेवारी 2026 पासून तुम्ही तुमच्या कन्फर्म रेल्वे तिकिटाची तारीख ऑनलाईन बदलू शकाल आणि विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला कॅन्सलेशन चार्ज द्यावा लागणार नाही. रेल्वेनं प्रवाशांसाठी दिलेली ही खुशखबरच म्हणावी लागेल. समजा तुमच्याकडे 20 नोव्हेंबरचं गोव्याला जाणारं कन्फर्म तिकीट आहे, पण अचानक तुम्ही गोव्याला जाणं रद्द केलं आणि तुम्हाला आता 25 नोव्हेंबरला गोव्याला जायचं आहे, तर काळजी करण्याची गरज नाही. आता तुम्हाला तिकीट रद्द करून पैसे गमवावे लागणार नाहीत. फक्त IRCTCच्या वेबसाईट किंवा ॲपवर जा, तुमच्या तिकिटाची तारीख बदला आणि 25 नोव्हेंबरला आरामात प्रवास करा. आतापर्यंत तिकीट रद्द केलं की किती पैसे कापायचे? AC first क्लासचं तिकीट रद्द केलं तर 240 रुपये, AC 2 टियरचं 200 रुपये, स्लीपरचे 120 रुपये आणि सेकंड क्लासचे 60 रुपये. याशिवाय GST. म्हणजे प्रवास न करताही तुमचा खिसा खाली व्हायचा. रेल्वेच्या नव्या नियमानुसार तो आता होणार नाही आणि त्रासही संपलाय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नव्या तारखेचं तुम्हाला कन्फर्म तिकीट मिळेलच याची गॅरंटी नाही. ती सीटच्या उपलब्धतेवर अवलंबून असेल आणि जर नव्या तारखेच्या तिकीट दरात काही फरक असेल तर तो तुम्हाला भरावा लागेल. पण तरीही ही सुविधा तुमच्या खिशाला परवडणारी असेल. भारतीय रेल्वे ही फक्त प्रवासाचं साधन नाही, तर आपल्या देशाची जीवनरेखा आहे. आणि आता या नव्या सुविधेमुळे तुमचा प्रवास आणखी सोपा आणि फायदेशीर होणार आहे. तेव्हा जानेवारी 2026 पासून या नव्या बदलाचा फायदा घ्यायला तयार राहा. भारतीय रेल्वेच्या या नव्या सुविधेचा लाभ घ्या आणि आपला प्रवास आनंददायी करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.